दोनच घोषणा देतो, सगळ्यांनी वर हात करायचं, बरोबर ना? तेव्हा त्या पोलिसाचं काहीतरी वर चाललंय, दिसलं पाहिजे त्याला. हा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज वाढवा राजांना, जोरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. मित्रांनो, आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. कशासाठी आहोत? कशासाठी? कशासाठी? हा, हाफ चड्डीवाल्याचा बंदोबस्त करण्यासाठी. ज्या हाफ चड्डीवाल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, त्या चड्डीवाल्याचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहोत. त्यासाठी मित्रांनो आजचा मोर्चा आयोजित केला आहे. जे भारतीय Sanvidhan मानत नाहीये, इथल्या सगळ्या पोलीस खात्याला माझी विनंती आहे, RSS नावाचं हे जे संघटन आहे ते भारतीय Sanvidhan मानत नाही. 52 वर्ष त्यांनी तिरंगा झेंडा फडकवला नाही. या संघटनेचा बंदोबस्त करण्यासाठी सगळीजण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित आहोत. सगळ्या महाराष्ट्राचं, सगळ्या देशाचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे. हा पहिला मोर्चा इतिहासामध्ये वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी काढलेला आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. बंदोबस्त झाला पाहिजे, यासाठी या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहोत. मी सगळ्यांना एक घोषणा देईन आणि या ठिकाणी थांबा. दोन्ही वर वर हात करायचे दोन्ही बी. भारतीय संविधानाचा. अरे एखादा जर येवळा दिसला, एखादा जर साप दिसला, घरात नागतोडा निघाला तर हे चड्डीवाले पळून जातात, सापवाल्याला बोलवतात आणि सगळे माणसं सापाशी, नागाशी, तलवारीशी, बंदुकीशी आम्ही खेळतो, तुमच्यासारखे नाही राजांना. विरोध केला वंचित बहुजन आघाडीने आणि फिर्यादी केला पोलीस. फिर्यादी कोण केला? पोलीस. त्यांच्या दम नव्हता फिर्याद द्यायची, म्हणून पोलिसाला पुढे या ठिकाणी उभा केलाय. एवढी त्या ठिकाणी भूमिका मांडतो आणि एक घोषणा देतो आणि थांबतो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.